तर नमस्कार सर्वांना सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आपल्या कावंडे फॅशन चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते तर ब्लाऊज शिवण्यासाठी आपण कटोरी ब्लाऊज शिवणार आहोत तर ब्लाऊज शिवण्यासाठी सर्वप्रथम सर्व हुका ह्या लावून घ्यायच्या आहे हुका लावल्याच्या नंतर ब्लाऊजची फिटिंग आणि मापे मोजताना ह्या आपली चूक होत नाही तर सर्वप्रथम आपण सर्व ब्लाऊजच्या ह्या हुका लावणार आहोत आणि ब्लाऊजची उंची मोजताना हूक लावल्यानंतर आपली जी समोरची बाजू आहे तिथून आपण रुंदीचं माप घेऊ तसं आपण मुंड्याच्या ज्या फिटिंगवरती आपण फिटिंग करायची आहे आपली फिटिंग, फिटिंग व्यवस्थित येते आपला हा जो मुंडा आहे त्यानुसार जर आपण फिटिंग केली तर आपली फिटिंग एकदम परफेक्ट बसते पहिल्या हुकापासून आपण रुंदीचं माप घेणार आहोत ब्लाऊज जास्त खिचायचं चा नाही किंवा ओढायचं नाही तर ब्लाऊजची जे रुंदी आहे ती साडेनऊ इंच आहे आणि आपली रुंदी ही ही व्यवस्थितही बसते आता इथं उंची ही चौदा इंच आहे तर आपल्याला त्यामध्ये एक इंच ॲड करायचे आहे नवीन शिकणारे दीड इंचही ॲड करू शकता पण त्यामध्ये एक इंच ॲड केल्यास आपली ही उंची ही परफेक्ट बसते तर आपण जे माप घेतलेले आहे रुंदीचं त्यामध्ये सुद्धा आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचे आहे तर बघा आपण आता मापे टाकणार आहोत ब्लाऊजच्या ब्लाऊजवरून आपण संपूर्ण मापे घेऊन आता आपण कटिंग करायला सुरुवात करणार आहोत जसे आपण ब्लाऊजवरती मापे घेतलेले तसे माप तसे आहे तसेच आपल्याला कपड्यावर सुद्धा हे माप तसेच टाकायचे आहे त्यामध्ये नवीन शिकणाऱ्यांसाठी दोन इंच दीड इंच अशी मार्जिन घ्यायची आहे तर आपण सर्वप्रथम उंची मोजणार आहोत उंची मोजलेली आहे तर आपली उंची चौदा इंच आहे त्यामध्ये एक इंच ॲड करून आपण पंधरा इंच घेणार आहोत आणि मुंड्यामध्ये सुद्धा आपल्याला एक ते दीड इंच ही आपल्याला मार्जिन घ्यायची आहे दीड ते दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ऍड करायची आता इथं सव्वा अकरा इंच मी रुंदी घेतलेली आहे साडेनऊ आपली फिटिंगमध्ये रुंदी होती चौदा इंच उंची आहे फिटिंग मध्ये त्यामध्ये आपण एक इंच ऍड करूया मागच्या पट्टीला आपण वेगळा कपडा लावणार आहोत हा विदाउट असा ब्लाऊज आहे आपण ब्लाऊज वरूनच आपण शोल्डरची ज्या रुंदीचं माप आहे ते काढणार आहोत इथं हुकपट्टी आहे हुकपट्टीच्या सरळ एक लाईन ओढायची आणि इथून आपण रुंदीचं माप काढून घ्यायचं आहे शोल्डरचं आता इथे साडेचार इंच यामध्ये आपण शिलाई मार्जिन ऍड करूयात तुम्हाला जितकी मार्जिन लागत असेल तितकी तुम्ही ठेवू शकता इथे एक इंच मी शिलाई मार्जिन वाढवलेली आहे आता इथे याच पद्धतीनं आपण मोंड्याच्या उंची सुद्धा माप टाकून घ्यायचं इथं शोल्डरवरती टेप ठेवायचा टे शोल्डरवरती टेप ठेवल्यानंतर टे आपली जी बाहीची खोली आहे जिथून आपण बाही जोडलेली शेवट असतो बाहीचा बाही, बाही, बाही खोलीपर्यंतचं अंतर काढून घ्यायचंय सहा इंच आपली उंची आहे इथं मोंडा उंची सहा इंच आहे यामध्ये शिलाई मार्जिंग ऍड करायची अरे इथे साडेनऊ इंच वरती मार्क करून घेऊया साडेनऊ इथून आपण हा जो बॉक्स आहे याचा हाप घ्यायचा आहे मागचा गोलवा आकार देण्यासाठी इथेचा हाप घेऊन घेतला तोच हाप आपण वरती ठेवूया तिथे आपल्या गळ्यावरती आपला गळा जर जास्त डीप असेल तर तुम्ही इथे सव्वा इंच एक इंच घेऊ शकता आता इथं सव्वा इंचवरती मार्क केलेला आहे मीडियम साईजचा गळा आहे त्यासाठी आठ नऊच्या आठ गळा असेल तर तुम्ही इथे दीड इंचवरती मार्क करायचे आता या भागाला आपण हा जो मोंड्याची गोलाई आहे ब्लाऊजवरची ती मापून घेऊयात अगोदर ब्लाऊजवरची मोंडा गोलाई पूर्ण मापून घ्यायची यावरती आपली व्यवस्थित फिटिंग घ्यायची हीच फिटिंग आपली शेवटची फिटिंग असते जी मोंड्या गोलायची असते ही फिटिंग तर व्यवस्थित राहत नाही तिथं झोळ जुने पडतात नऊ इंच आता इथे बघूया आपलं नऊ इंच कुठे आहे तिथे आपण इथे शिलाई मार्किंग सोडून देऊयात अर्धा इंच शिलाई मार्किंग सोडून दिल्यानंतर नऊ इंचावरती मार्क करायचं जी आपली मोंड्याची गोलाई आहे ती आता इथे बघा आपलं इथून बरोबर माप आलं होतं ते इथेच आपलं आलेलं आहे साडेनऊ इंचवरती म्हणजे आपली फिटिंग ही मोंड्याच्या गोलाईवरती फिटिंग करायची इथून हे दोन्ही झाले आता आता गळ्याचं मार्किंग टाकून घेऊयात तिथं गळ्या रुंदी सुद्धा तुम्ही ब्लाऊज वरती काढू शकता आलेल्या ब्लाउजवरती गळ्याची रुंदी काढून घ्यायची इथून आपल्याला जिथपर्यंत आपली हुक आहे तिथपर्यंत सरळ असे लाईन ओढायची आणि इथून आपण जो गळा आहे आपला इथून आपण मा गळा मापून घ्यायचा आहे समजा इथे दीड इंच आहेत आपण दोन इंच इथं गळा टाकून घेऊयात आता आपल्याला मागच्या गळ्याची उंची मापून घ्यायची आहे आता ही पट्टी किती इंचची ती बघूयात मागच्या बाजूने टाकण्यासाठी बरोबर गळ्या येण्यासाठी बघा तीन इंचची पट्टी आहे ही आता इथे आपण अर्धा इंच सोडूयात आपल्याला शिलाई मार्जिन लागेल तीन इंचवरती मार्क करायचं आता वरतीसुद्धा आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडायची ह्या दोन्ही मार्जिन सोडायचे आपल्याला इथे ह्या दोन्ही मार्जिन सोडून द्यायचे आहे आणि इथून आपल्याला गळ्या उंची मापून घ्यायची आता गळा उंची तुम्ही सुद्धा मापू शकता आशीसुद्धा मापू शकता किंवा सरळ सरळसुद्धा मापू शकता सरळ तुम्ही काय करणार आहे डबल फोल्ड करणार आहे याला डबल फोल्ड करून गळा पूर तु। पूर्ण मापून घेणार आहे किती येतो तो किंवा तुम्ही असा गळा टाकून घेऊ शकता अर्धा इंचवरती शिलाई मार्जिन सोडायची आलेल्या गळ्यावरती आपल्याला पूर्ण ब्लाऊज शिवायचा आहे कटिंग करायचं आहे त्यामुळे मी इथं गळ्यावरतीच मापून घेऊ लागले असं ब्लाऊज व्यवस्थित टाकून घ्यायचा आणि इथे आपण असं माप करून घ्यायचं आठवस्त तर नाहीतर आपण पूर्ण गळा मापून घ्यायचा हवं तर साडेतेरा इंच हा गळा आलेला आहे साडे तेरा इंच बघून घ्यायचं आता डबल फोल्ड करून गळ्यामध्ये रुंदीचं माप तुम्ही इथं टाकून ता घ्यायचंय साडेतीन इंच वरती रुंदीचं माप टाकलेलं आहे मी प्रत्येक काळा मापून घेऊयात बरोबर आपला जितका आपल्याला हवा आहे तितका आलेला आहे आता या शोल्डरच्या बरोबर मध्य भागावरती आपल्याला मागचे टक्स द्यायचे मागचा भाग बघूयात आपल्या कमरेचा रुंदीचा इथे एक मार्क केलं एक इंच आपल्याला साठी लागेल आणि आपल्याला शिलाई मार्जिंग इथून सोडायची दोन इंच त्या अगोदर आपल्याला साईड उंची बघायची किती आहे ती साईड उंची खूप महत्वाची आहे साईड उंची अशी मापून घ्यायची आठ इंच आठ इंच आहे तर आपलं पूर्ण नऊ इंच यायला हवं म्हणजे आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन लागली तर तर याची कटिंग करून घेते मी तर कटिंग थोडी बाहेरच्या बाजूने करायची मार्क केलेल्या आता आपल्याला समोरचा मुंडा काढायचा हाच मोंढा आपण जो मागचा भाग आहे आपण तो मागचा भाग ठेवून आपण समोरचा भाग कटिंग करणार आहोत मुंड्याचा आणि इथेच आपण कटोरी काढणार आहोत समोर कटोरी डायरेक्ट काढणार आहे मी तर कटोरी अगोदर कटिंग करत नाही डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करते कटोरी याच भागानुसार मी कटोरी काढते हाय जसेला तसं मार्क करून घ्यायचंय यामध्ये आपल्याला फक्त आपली जी क्रॉसपट्टी आहे तितका भाग आपल्याला इथून मायनस करायचा आहे क्रॉसपट्टीचा आता आपल्या पट्टीपर्यंत उंची मापून घ्यायची किती आहे ती मोठ्या खोलीपासून पट्टीपर्यंतची उंची मापून घ्यायची आहे इथून आता इथं टोटल साडेपाच इंच आहे साडेसहा इंच वरती इथं मार्क करायचं आहे एक इंच वाढवायचं आहे साडेसहा इंच म्हणजे आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल त्यासाठी आता तसंच आपल्याला काय करायचं गळ्याची मार्क मार्किंग करून घ्यायची कटोरीपर्यंतचा गळा किती आहे तो बघायचा कटोरीपर्यंतची गळ्याची उंची मापून घ्यायची सव्वा चार इंच त्याचे आपण सव्वा पाच इंच उंची टाकून घेऊयात जे आपल्याला शिलाई मार्जिन लागेल सव्वा पाच इंच आता हा भाग एक बॉक्स करून घ्यायचा आहे समोर चलता असा आपण जो आकार दिलेला आहे गोलवा मागच्या भागाला आपण सव्वा इंचवरती मार्क केलं होतं समोरच्या भागाला एक इंच वरती मार्क करणार आहोत आता इथे जी मोंड्याची खोली आहे ही जी खोली आहे आपण जी कटरी मोंडा मोंडाखोली ती मोंडाखोलीची रुंदी मापून घ्यायची मोंडाखोलीची रुंदी आता इथे तयार हुंदी दोन इंच आहे तर त्यामध्ये आपण एक इंच ऍड करून तीन इंचवरती आपल्याला इथं मार्किंग करायची प्रत्येक ठिकाणी आपल्याला शिलाई मार्जिन वाढवून घ्यायची आता जेव्हा उंची मापताना आपण कटोरीपर्यंतची उंची मापून घेतली होती बारा इंच वरती तयार कटोरीची रुंदी होती उंची होती सॉरी तिथून आपल्याला आता तेरा इंचवरती मार्क करायचं म्हणजे आपण शोल्डरची शिलाई मार्जिंग सुद्धा त्यामध्ये ॲड करणार आहोत तेरा इंचवरती मार्क करून घ्यायचं कटोरी पर्यंतची रुंदी उंची सर्व एक लाईन ओढून घ्यायची ही खालची लाईन आहे वरची लाईन आहे सहा इंच हे दीड इंच शिलाई मार्चिंग आहे आपली दीड इंच ठेवू शकता किंवा दोन इंच सुद्धा ठेवू शकता तुम्ही आता आपल्याला साईड साइडवर मापून घ्यायची कटरीची साईड तिचं सा माप तयार साडेतीन इंच वरती तर आपण इथं चार इंचवरती मार्क करूया चार इंच अर्धा इंच मी मार्किंग मारून घेतलेलं आहे तिथं आता हे मार्क आपल्याला या मार्कमध्ये मा बरोबर कटरीचा गोलो आकार घ्यायचा आहे असा इथे आपण ऑलरेडी मार्क केलेलं असतं हे मार्क आपल्याला या मार्कमध्ये मा मिळवायचं आहे असं तर डायरेक्ट आपण कपड्यावरती मोंडा समोरचा मोंडा काढून घेतल्या इथेच आपण आता कटवी काढून घेणार आहोत इथे कटोरी वाढून घेऊया डायरेक्ट कटोरी वाढून घेऊया हा जो गोलवा आकार आहे मोंड्याचा तो आपल्याला असा ठेवायचा आहे आपण जशी ब्लाउज वरती कटोरी आहे अगदी तशीच कटोरी घेणार आहोत इथे कटोरी आपण तिरप्या कापडामध्ये ठेवली म्हणजे असा जो खेचता कापड असतो असा त्यामध्ये आपण कटोरी कटिंग करायची आहे इथे आता कटोरीची रुंदी बघूयात किती आहे ती इथून कटोरी मापून घ्यायची सहा इंचाची कटोरी आहे ही सहा इंचाची कटोरी आहे ठीक आहे आता इकडे आहे आपला साडेपाच इंच आपल्या कटोरीचे तीन टप्पे असतात इथे सहा इंच हा भाग वाढतो जेव्हा ते सात इंच पर्यंत हा भाग असतो आणि इथे आपल्याला कमी होतो हा भाग कमी होतो म्हणजे कमी जास्त कमी असा हा कटोरीचा भाग असतो इथून आता इथून मापून घेऊयात हा भाग किती आहे तो त्या भागानुसारच आपल्याला इथं कटरीचं मार्किंग करावं लागेल आता इथे हा जो मधला भाग आहे टक्सजवळ जी रुंदी असते ती आठ इंचची आहे टोटल तर आपण इथं त्यानुसारच आपण इथं कटिंग करणार आहोत पहिला जो आहे आपला गोलवा आकार असा असतो असा टाकून घ्यायचा इथं हा झाला सहा इंचची कटोरी आहे त्यामध्ये आपण एक एक इंच आपल्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच जाणार आहेत बुका पट्टीसाठी अर्धा इंच आणि इथे कटोरी मोंड्याला धरण्यासाठी अर्धा इंच तो एक इंच झाला आणि आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे आपल्याला कटोरीचा पप किती हवा आहे आपली कटोरी मोठा टोक हवाय की नाही त्यावरती आपला इथं टक्स असतो आपण किती घ्यायचा तो आपल्यावरती असतो तर मी इथे दीड इंच टक्स ठेवणार आहेत म्हणजे तीन इंच टोटल वाडवा मी चार इंच घालणार आहे सहा इंच मध्ये चार इंच टाकणार आहेत सहा चार दहा होते दहा इंचवरती तर मार्क करणार आहेत दहा इंच सरळ लाईन ओढायची दहा इंचवरती इथून आपण कटोरीचा टोक किती इंच वरती तो बघूया टक्स पॉईंट म्हणतो आपण त्याला टक्स पॉइंट टक्स पॉइंट बघून घ्यायचा इथे साडे दहा वरती टक्स पॉइंट आहे साडे दहा इंचवरती साडे दहा वरती टक्स पॉइंट आहे साडे दहा इंचवरती मार्क करून घ्यायचंय आता इथे आपण दहा इंच घेतलं हे दहा इंच तर पाच वरती हाफ साईज मध्ये मार्क करायचंय पाच इंच पाच इंचा हाप वरती इथं मार्क करायचे इथं आलं इथं मार्क केल्यानंतर इथून आपल्याला तीन इंच खाली जायचंय तीन साडेतीन इंच हे दोन्ही खोपरे एकमेकांना असे मिळून द्यायचे हे झालं आता इथं आपण कटोरीचा गळा बघूयात किती आहे ते आणि कटोरीची उंची सुद्धा बघूया टोटल गाळा आहे पावणे चार इंच कटोरीची उंची आहे तिथे साडे चार इंचा वरती साडेपाच इंच वरती इथं मार्क करायचे बरोबर आपण इथं केलेलं आहे आता इथे दीड दीड इंच वरती मार्क करूया दोन्ही बाजूने साडेपाच इंच तर सहा साडे साँ, सहा इंच यायला हवं पाच पाच इंच यायला हवी तर रुंदी आपली बरोबर त्याची कटिंग करून घेऊया झाली मोंड्या झाली आता आपण बाईची कटिंग करू नंतर क्रॉस पट्टीची <coughs> इथे बाईची उंची मापून वाट किती आहे ती पाच इंच इथे बाईची उंची अर्धा इंच वाढवायची सांगितली साडेपाच इंच टोटल घेणार आहेत मी साडेपाच सा इंच मध्ये आपल्याला शिलाई मार्जिंग आणि समोरची पट्टी सुद्धा ऍड करायची विदाऊट अस्तरचा लाऊज आहे त्यामुळे समोरच्या पट्टीचा आधी मार्क करून घेऊयात साडेपाच इंच पूर्ण जसेल तसं मार्क करून घ्यायचं आणि शिलाई मार्जिंग ते अर्धा इंच घेऊयात सरळ एक लाईन उडायची आपल्या मोंड्या खोलीच जे माप आहे जे आपण कटिंग केलं होतं मागचा भाग घ्यायचा मागच्या भागाच्या भाग बरोबर कापडची उंची अर्धा इंच फोल्ड करायचे घरच्या बाजूने शोल्डरची आपण शोल्डर फिटिंग करतो तर आता इथे थोडस आपल्याला टेस्ट कापड लावा लागणार आहे थोडस माप मोठ असल्यामुळे आपली जी मुंड्याची जी फिटिंग आहे गोलाई आपली ती आहे नऊ इंचवरती नऊ इंच वरती मार्क करून घेऊया इथं नऊचा हाप घ्यायचा आहे तर साडेचार इंचवरती एक मार्क करायचं साडेचार इंचच्या मार्कच्या बाजूला एक इंच वरती मार्क करायचं आणि टोटल आपण अशी बाहेला आकार द्यायचा आहे आकार मी बाही शिवते हा भाग आपण इथं कटिंग करून घेऊयात आणि आपण हेच समोर इथं बाहीला लावणार आहोत इथे बाईच्या सुद्धा कटिंग झाली आता क्रॉस पट्ट्या कटिंग करून घेऊया आता आपल्याला टोटल चार क्रॉस पट्ट्या कटिंग करावं लागणार आहे अकरा इंच वरती आपल्याला रुंदी ठेवायची इथं क्रॉस पट्टीची दोन्ही बाजूची रुंदी मापून ठेवण्या आहे सव्वा दोन इंच आणि इथे आहे तीन इंच चार इंच वरती समोरच्या बाजूने मार्क करायचे सव्वा तीन इंच वरती Yeah, you can think of ते ॲडजस्ट झाली तिथे कापड काढून घ्यायचे इथे पूर्ण कटिंग झालेली आहेत पट्टी वेळेस काढून घ्यायच्या अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला कटरी ब्लाऊज दाखवलेला आहे चलो बाय बाय